जनता विद्यालय मेशीची प्रियल देवरे जिल्ह्यात अव्वल, कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक. मेशी, तालुका देवळा येथील नाशिक जिल्हा विधायक कार्यसमिती सटाणा संचालित जनता विद्यालय मेशी येथील विद्यार्थिनी प्रियल अनिल देवरे हिने जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल विद्यालयात तिचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. दिनांक 8 सप्टेंबर रोजी हिरावाडी येथील मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेचे आयोजन झाले. या स्पर्धेत विज्ञान शाखेत शिक्षण घेणारी 12वीची विद्यार्थिनी प्रियल देवरे हिने 19 वर्षाखालील 41 ते 44 किलो गटात उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकाविला. याआधीही तिने तालुकास्तरीय कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत आपली चमकदार कामगिरी सिद्ध केली होती. प्रियलच्या या यशामागे तिचे आईवडील, क्रीडा शिक्षक बागुल सर तसेच कराटे कोच निलेश गुप्ता यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तिच्या या विजयानंतर प्राचार्य नितीन अहिरे सर यांनी विद्यार्थ्यांना संदेश देताना म्हटले की, विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रातही सक्रिय सहभाग घ्यावा आणि प्रियलचा आदर्श समोर ठेवावा. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थांनी प्रियलचे यश कौतुकास्पद असल्याचे सांगून आगामी विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. S9TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.